जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण एकवीस मे दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की एलोडा चषक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये भारताच्या रिकामी जागा महिला बॉक्सिंगपटूंनी सुवर्णपदक पटकावले आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही, म्हणजेच निकहत जरीन आणि मीनाक्षी ह्या दोघी आहेत, यांनी एलोडा चषक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्णपदक हे पटकावले आहे. तर कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बॉक्सिंग या खेळाशी संबंधित आहेत आणि सुवर्णपदक पटकावलं आहे, त्यामुळे महत्त्वाचे आहेत. तर ह्या स्पर्धा कोणत्या ठिकाणी सुरू आहेत? तर अस्ताना, कझाकिस्तान या ठिकाणी या स्पर्धा झाल्या आहेत. यामध्ये भारताने एकूण बारा पदके मिळवली आहेत. त्यामध्ये दोन सुवर्ण, दोन रौप्य आणि आठ कांस्य पदकांचा समावेश आहे. तर निकहत झरीन ही जी आहे ही जागतिक विजेती आहे. तिने बावन्न किलो वजनी गटामध्ये हे सुवर्णपदक मिळवले आहे. तर मीनाक्षी हिने अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये हे सुवर्णपदक पटकावले आहे. लक्षात. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी यांचा मृत्यू झाल्याने इराणचे काळजीवाहू अध्यक्ष म्हणून रिकामी जागा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोहम्मद मुखाबीर. मोहम्मद मुखाबीर यांची इराणचे काळजीवाहू अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, कारण नुकतेच हेलिकॉप्टर कोसळल्याने इब्राहिम रईसी हे जे इराणचे अध्यक्ष आहेत यांचा मृत्यू झाला आहे. तसेच इराणचे परराष्ट्रमंत्री हुसेन अमीर अब्दुल्लाहियान यांचासुद्धा या दुर्घटनेमध्ये इब्राहिम रईसी यांच्यासोबतच मृत्यू झाला आहे. तर फार महत्त्वाचं आहे बघा, कारण नुकतेच आपण इराणसोबत चाबहार बंदर हे जे आहे हे विकसित करण्यासाठी दहा वर्षाचा नुकताच करार करण्यात आला होता. तर बघून घ्या इराण कुठे आहे. तर भारताच्या दृष्टीने हे बघा, भारताच्या पश्चिम दिशेला हे आहे इराण, भारतानंतर हे पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि हे आहे इराण. तर इराणची राजधानी आहे तेहरान. तेहरान. तर हे चाबहार बंदर विकसित करण्यासाठी नुकताच आपला करार इराणसोबत झाला होता. परंतु तर प्रश्न क्रमांक दोन बघूया. केंद्र सरकारने हर घर जल योजना ही कधी सुरू केली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी. कशामुळे चर्चेत आहे? तर नुकतीच या हर घर जल योजना किंवा ज्याला आपण जलजीवन मिशन असं सुद्धा म्हणतो, या योजनेची आकडेवारी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असं सांगण्यात आलं आहे की या योजनेद्वारे देशातील या योजनेचे शहात्तर टक्के काम जे आहे ते पूर्ण झाले आहे, तर महाराष्ट्रामध्ये या योजनेचे पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले आहे. त्यापैकी गोवा, दिल्ली, हरियाणा, तेलंगणा, गुजरात, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि मिझोराम ही जी आठ राज्य आहेत या आठ राज्यामध्ये या योजनेचे शंभर टक्के काम पूर्ण झाले आहे. आणि परंतु राजस्थान आणि पश्चिम बंगाल ही जी राज्य आहेत या राज्यामध्ये फक्त सव्वीस आणि पन्नास टक्केच म्हणजेच निम्मेच काम पूर्ण झाले आहे. बाकीचे निम्मे काम हे अजून अपूर्णच राहिलेले आहे. लक्षात? तर यासंबंधी आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, चर्चेमध्ये आहे. तर सुरुवात कधी झाली? पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी. चोवीस पर्यंत प्रत्येक ग्रामीण कुटुंबापर्यंत नळ जोडणी करून स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी पुरवणे हा या योजनेचे काय आहे मुख्य ध्येय आहे. याच योजनेला जल जीवन मिशन ग्रामीण असे सुद्धा म्हणतात, कारण ही ग्रामीण भागासाठीची योजना आहे. शहरी भागासाठीची वेगळी योजना दोन हजार एकवीस बावीस मध्ये सुरू करण्यात आली, परंतु ही ग्रामीण भागासाठीची योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला सुरू झाली. शाश्वत विकास ध्येय आहे बघा सहा आपलं काय आहे की त्याद्वारे दोन हजार तीस पर्यंत सर्वांपर्यंत पाणी आणि स्वच्छता पुरवण्याचे ध्येय विकसित करण्यात आले आहे. तर यामध्ये शाश्वत विकास ध्येय सहा पण याचा पण समावेश आहे. गोवा हे राज्य हर घर जल योजनेचे पहिले जलराज्य दर्जा मिळवणारे राज्य आहे. जलजीवन मिशन शहरी योजना ही जी आहे ही दोन हजार एकवीस बावीस मध्ये सुरू करण्यात आली. त्याद्वारे शहरी भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत नळ जोडणी पुरवायची आहे. तसेच त्यामध्ये अमृत योजनेद्वारे जी पाचशे शहरे आहेत त्यामध्ये द्रव कचरा व्यवस्थापन करण्याची यंत्रणा सुद्धा निर्माण करणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स. प्रश्न क्रमांक तीन बघूया, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत धावण्याच्या शर्यतीत रिकामी जागा हिने सुवर्ण पदक पटकावले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दीप्ती जीवनजी. दीप्ती जीवनजी हिने जागतिक पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये धावण्याच्या शर्यतीत सुवर्ण पदक पटकावले आहे. या ज्या स्पर्धा आहेत ह्या कोबे जपान या ठिकाणी झाल्या आहेत. त्यामध्ये महिलांच्या चारशे मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये टी ट्वेंटी विभागात पंचावन्न पॉईंट झिरो सात सेकंदाच्या विश्वविक्रमासह म्हणजेच जागतिक स्तरावर विक्रम बनवलेला आहे. या वेळेसह तिने पंचावन्न पॉईंट झिरो सात सेकंदामध्येच तिने हे अंतर पार केले आहे आणि यामध्ये तिने सुवर्ण पदक हे पटकावले आहे.
हा विक्रम या अगोदर अमेरिकेच्या ब्रियाना क्लार्कच्या नावे होता. तिने पंचावन्न पॉईंट बारा सेकंदामध्ये हे अंतर पार केले होते दोन हजार एकवीसमध्ये. परंतु आता दीप्ती जीवनजी हिने तिचा हा विक्रम मोडीत काढला आहे आणि फक्त पंचावन्न पॉईंट झिरो सात सेकंदामध्येच तिने हे अंतर पार करून सुवर्णपदक पटकावले आहे. पुरुषामध्ये योगेश कथुनिया यांनी एफ छप्पन थाळीफेक प्रकारामध्ये रौप्य पदक पटकावले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, यशवंत कासार. कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेच्या उपाध्यक्षपदी यशवंत कासार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रवीण कुमार गांधी यांनी राजीनामा दिला आहे. ते या बँकेचे उपाध्यक्ष होते आणि त्यांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांच्या जागी यशवंत कासार यांची उपाध्यक्ष म्हणून निव नियुक्ती ही करण्यात आली आहे. तर कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? तर मिलिंद काळे हे कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षस्थानी आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. आर्थिक मानांकनात अग्रेसर असलेली क्रिसिल या संस्थेचे पहिले अध्यक्ष कोण? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नारायण वाघुल. नारायण वाघुल हे जे आहेत हे आर्थिक मान मानांकनात अग्रेसर असलेली क्रिसिल ही जी संस्था आहे, त्या पतसंस्था म्हणतात तिला, तर तिचे पहिले अध्यक्ष होते. कशामुळे चर्चेत आहेत? तर नुकतेच अठरा मे रोजी नारायण वाघुल यांचे निधन झाले आहे आणि त्यांनी बँकिंग क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण असे योगदान दिलेले आहे. अत्यंत प्रामाणिकपणाने, नेकपणाने त्यांनी या क्षेत्रामध्ये आपले योगदान दिले आहे, त्यामुळे ते चर्चेमध्ये आहेत. त्यामुळे संपादकीयला त्यांच्याविषयी लेखसुद्धा देण्यात आला होता. तर त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा कार्य केलेलं आहे. तसेच एकोणीसशे पंच्याण्णव पास तसेच एकोणीसशे पंच्याऐंशीपासून अकरा वर्ष ते I C I C I या बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीचे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. व्हिडिओ तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.